बघा नवमेंद्र केसरी बकासूर बक्याडॉन आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ताद घोटकरांचा सर्जा. कोणाच्या नशिबी गुलाल? काठाखीर लढत. आणि गावदेवी प्रसन्न संतोष टोरकर विटावे ठाणे बिंजोरच्या गुलालाचे मानकरी ड्रायव्हरसाठी दोन हजाराचे इनाम आलेले आणि पाचशे रुपयाचं बक्षीस कॉमेंट्री बॉक्समध्ये विशाल शेठ मात्रे यांच्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला भुंगाडून त्यासोबत सैराटे, तिकडे देखील बघा डावीला सुंदर गाडी पळते. नवा हिंद केसरी बक्याडॉन आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ताद पळतोय. थोडा बिंजोरच्या गोलाचा मानकरी. लढत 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 आणि अखेर लढत झाली मैदानाच्या आतमध्ये. काटा किराटा आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. भुंगाडॉन पाला पब्लिकला आणि त्याच्यासोबत सुंदर गाडी पळाली बघा मैदानामध्ये, सैराट पळाला.
तेजस सालवे.